नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं kitchenaaich या यूट्यूब चॅनलवरती. पक्ष पंधरवड्यानिमित्त आज आपण तांदळाची खीर ही रेसिपी पाहणार आहोत. तर ही तांदळाची खीर अगदी झटपट बनते, चवीला सुद्धा रबडीसारखी अप्रतिम लागते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजची आपली रेसिपी पाहूया. इथे मी 4 चमचे तांदूळ घेतलेला आहे. कोणताही सुगंधित तांदूळ आपण वापरला तरी चालू शकतो. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्याला पावडर लावलेली असते म्हणून तांदूळ धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि जरा फिरवून घ्यायचा. जर बारीक तुकडा तांदूळ वापरणार असेल तर मिक्सरमध्ये घालण्याची काही गरज नाही. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि परतवायचे तुपावरती. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला आणखीन कोणते ड्रायफ्रूट्स यात ॲड करायचे असतील तर करू शकता. आता त्यामध्ये टाकूया तांदूळ. मिक्सरमधून आपण जे बारीक करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. ते सुद्धा इथे ड्रायफ्रूट्स बरोबर परतवून घ्यायचे आहेत. तांदूळ परतवून झाल्यानंतर त्यामध्ये घालूया गरम दूध. गरम दुधाचा वापर करायचा आहे आपण इथे. इथे मी अंदाजे अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. आता एकसारखं ढवळत राहायचं, म्हणजे खाली दूध चिकटणार नाही, करपणार नाही आणि एकसारखं ढवळत राहायचं. खिरीमधला तांदूळ छान असा शिजला पाहिजे, मऊसूत, कच्चा किंवा कणी आतमध्ये राहिली नाही पाहिजे. व्यवस्थित शिजवून घ्यायचा तरच खीर चवीला छान लागते.
बघा इथे दूध थोडंसं आटलेलं आहे आणि आपली खीरसुद्धा शिजलेली आहे. यामध्ये आता घालूया साखर. अर्धी वाटी साखर इथे मी घातलेली आहे. अगदी हे योग्य प्रमाण झालेलं आहे, पण जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी वाढवली तरी चालू शकते साखर. दोन वेलदोडे थोडेसे खलबत्त्यामध्ये फोडूनच यामध्ये टाकलेले आहेत. वेलची पावडर असेल तर त्याचा वापर इथे केला तरी चालू शकतो. पुन्हा एकदा इथे छान ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम मंद करायचा आहे किंवा बंद केला तरी चालू शकतो. आता त्यावरती आवडीनुसार आपण केशर टाकून घ्यायचं. खीर थंड झाल्यावरती खायची, थंड झाल्यानंतरच खूप छान लागते. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.